सत्कर्म जनतेपर्यंत पोहोचायला वेळ लागतो, याच उक्तीप्रमाणे अहमदपुरातील सळसळत्या तरुणाईने शहीद सोमनाथ सूर्यवंशीच्या स्वाभिमानी परिवारास केलेली मदत आणि मदतीसाठीचे आव्हान लोकांपर्यंत पोहोचलेच नाही. अहमदपूर कोर्टात कार्यरत तरुण वकील मंडळी आणि सामाजिक कार्यातील तरुणांनी सूर्यवंशी कुटुंबाला मदत करण्याचा संकल्प केला, कारण सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने शासनाची 10 लाखांची मदत नाकारली आणि दोषींना शिक्षा व्हावी या मतावर ठाम राहून स्वाभिमानी बाणा दाखवला. हे लक्षात घेऊन अहमदपुरातील तरुणांनी मदत निधी गोळा करून परभणी येथे स्वतः त्यांच्या घरी जाऊन सूर्यवंशी कुटुंबाशी संवाद साधून त्यांचे मनोधैर्य वाढवत जमा झालेला निधी सूर्यवंशी कुटुंबाकडे सुपूर्द केला. महाराष्ट्रातील सर्व तरुण मंडळी सूर्यवंशी कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे सुद्धा दाखवून दिले. अहमदपूरच्या या तरुणांचे सर्व स्तरातून कौतुक आणि स्वागत होत आहे. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर जे संविधानाची प्रतिकृती होती, परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर असणाऱ्या संविधानाच्या प्रतिकृतीला एका जातीवादी दुष्टाने एक वेगळा प्रसंग घडवून आणण्यासाठी त्याची नुकसान करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी असलेल्या आंबेडकरी विचाराच्या समूहाने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला व त्याला चोप देऊन पोलिसाच्या स्वाधीन केलं. तर हा जो कोणी आरोपी आहे किंवा हा प्रसंग घडवून आणण्याचा जो कोण प्रयत्न केला होता, याचं नेमकं कारण काय, याच्या निषेधार्थ 11 डिसेंबर 2024 रोजी परभणी येथे एक मोर्चा आंबेडकरी विचारांच्या समूहाने हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये आपल्या आंबेडकर समाजातील आंबेडकर चळवळीतील बहुसंख्य लोक सहभागी झाले होते. या मोर्चाला एक हिंसक वळण देण्यासाठी तेथील काही जातीवादी कंटकांनी या मोर्चाला वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला आणि हा मोर्चा उधळून टाकण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये आपल्या आंबेडकरी चळवळीतील लोकांवर पोलिसांनी, म्हणजे निपक्ष असणारे जे लोक आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. त्याच घटनेमध्ये एक विधीचं शिक्षण घेणारा हा सोमनाथ सूर्यवंशी जो आहे, त्याला कुठलंही कारण नसताना विनाकारण त्याच्यावर गुन्हा दाखल केला व त्यावर गुन्हा दाखल करून पोलीसमध्ये अटक, पोलीस स्टेशनला अटक केली असता अटक केल्याच्या नंतर न्यायालयाने जे न्यायालयीन कोठडी दिली, त्या कोठडीमध्ये त्याला जबर मारहाण झाली आहे आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. अशा मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशीला एक आदरांजली वाहण्यासाठी आपण या ठिकाणी जमले आहोत. आणि त्याच्या कुटुंबाला जी मदत जाहीर केली होती शासनाने 10 लाख रुपयाची, तर ती त्याच्या आईने नाकारली. कारण सोमनाथ सूर्यवंशी जो आहे हा प्रशासकीय बळी आहे. तो प्रशासकीय बळी असल्यामुळे ती जी काही शासनाने 10 लाख रुपयाची मदत जाहीर केली होती, त्या मदतीला सोमनाथ सूर्यवंशी आईने स्पष्ट नकार दिला आणि ह्या प्रशासकीय बळीला मी हे दिलेलं जे मानधन आहे किंवा कुठलंही 10 लाख रुपयाचं मी स्वीकारणार नाही. या आईचं मी खरंच प्रामाणिकपणे त्यांचं कौतुक करतो. आणि अशा या सोमनाथ सूर्यवंशीला आपण काहीतरी आर्थिक मदत करण्याची आम्ही विनंती केली होती अहमदपूर येथे. सरळ सरळ हाताने फुल न फुलाची पाकळी म्हणून आपण काहीतरी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना, स्वाभिमानी कुटुंबियांना काहीतरी आर्थिक मदत करावी अशी विनंती मी करतो. धन्यवाद.
या ठिकाणी शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर जो म्हणजे आता वकील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हा जो प्रशासकीय बळी घेतलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्यासाठी या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी पुढे यावं ही भावना घेऊन आपण सर्वजण या ठिकाणी जमलेले आहेत. मी सर्व वकील साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं मनाच्या अंतःकरणातून या ठिकाणी अभिनंदन करणार आहे की सोमनाथ सूर्यवंशी, शहीद सोमनाथ सूर्यवंशी हे स्वाभिमानी बाण्याचं व्यक्तिमत्व, विधीचं शिक्षण घेणारा व्यक्तिमत्व, आंबेडकरी चळवळीमध्ये स्वतःला वाहून घेणारा हा माणूस आणि असा असताना MCR मध्ये असताना त्याला अमानुष अशा पद्धतीची मारहाण झालेली होती आणि त्यातून त्याचा जीव गेलेला आहे, त्याचा खून झालेला आहे. सबंध आंबेडकरी समूहाच्या वतीनं आपण तहसीलच्या समोर धरणे निदर्शनं केलेली होती. मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव त्या ठिकाणी जमलेले होते. शासनानं त्याची आज चौकशी सुद्धा जाहीर केलेली आहे आणि 10 लाख रुपयाची निधी सुद्धा त्या ठिकाणी मंजूर केलेला होता, परंतु त्यांच्या आईनं तो निधी घेण्यास नकार दिलेला आहे. माझी या निमित्तानं तमाम बांधवांना माझी नम्रतेची विनंती आहे की भारतीय संविधानाच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला महान असं जे वरदान दिलेलं आहे ते संविधान आहे आणि या संविधानाच्या माध्यमातून सर्वांना त्यांचे हक्क अबाधित ठेवण्याचा प्रयत्न या संविधानाच्या माध्यमातून होतो. त्याच्यासाठी शहीद या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी झालेले आहे. ही भावना प्रत्येक आंबेडकरवादी आणि समतावादी माणसांनी मनात घेणं गरजेचे आहे. त्यासाठी आपल्याला फुल ना फुलाची पाकळी म्हणून जी काही मदत या ठिकाणी करणं अपेक्षित आहे ती करावी आणि शासनाने जे 10 लाख रुपये दिलेले आहेत त्याच्या पुढे जाऊन या ठिकाणी साधारणतः समाज बांधवाकडून 1 कोटी रुपये या ठिकाणी आपण जमा करून द्यावा हा जो संकल्प आहे या संकल्पाला अहमदपूरकरांनी सुद्धा भरभरून असं म्हणजे दान द्यावं, मदत करावी अशा पद्धतीची विनंती करतो. हा कार्यक्रम घेतल्याबद्दल या सर्व टीमचं मी मनाच्या अंतःकरणातून आभार व्यक्त करतो. आपण सगळेजण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात, आपलंही आभार व्यक्त करतो आणि ज्यांना शक्य आहे त्या प्रत्येकाने या पेटीमध्ये गुप्त पद्धतीने त्या ठिकाणी दान द्यावं अशा पद्धतीची विनंती करून थांबतो.